मित्रांनो, ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल ट्रेडर बनण्यासाठी दोन गोष्टी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कोणत्या लेवलला परफेक्ट एंट्री घ्यायची आणि कोणत्या लेवलला परफेक्ट एक्झिट करायचं. जर ह्या दोन गोष्टी तुम्ही समजून घेतल्या तर तुम्ही एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार आहात. आज मी तुम्हाला रेझिस्टन्स म्हणजे काय आणि सपोर्ट म्हणजे काय हे एकदम सोप्या भाषेत समजून सांगणार आहे आणि त्या लेवलपासून कशी एंट्री घ्यायची हे सुद्धा तुम्हाला मी रिअल एक्झाम्पल देऊन समजून सांगणार आहे. सपोर्ट म्हणजे काय? अशी लेवल जिथे प्राईस खाली पडतो, तिथून परत बाउन्स होऊन वरती जातो, कारण इथे डिमांड असते, इथे बायर्स असतात बसलेले, ॲक्टिव्ह बायर्स असतात इथे. ठीक आहे, या चार्टमध्ये बघा, आता हा निफ्टी फिफ्टीचा चार्ट आहे. इथे चोवीस हजार चारशे छत्तीस ते चोवीस हजार पाचशे चौतीस या रेंजमध्ये निफ्टीने बारकाईने सपोर्ट घेतलेला आपल्याला दिसतोय, बरोबर. सो याचा अर्थ इथे खूप सारे बायर्स ॲक्टिव्हेट झालेले म्हणून मार्केट वरती गेले. ठीक आहे, आता हे झालं सपोर्ट. आता रेझिस्टन्स म्हणजे काय? याच्या अगदी उलट हा असा पॉईंट असतो जिथे प्राइस वर जातो आणि तिथे सेलर ॲक्टिव्हेट होतात आणि प्राइस खाली पाडतो. आता ह्या चार्टमध्ये तुम्ही बघा की चोवीस हजार नऊशेची लेवल आहे, इथे एक स्ट्रॉंग रेझिस्टन्स बनलेला आहे आणि इथून मार्केटने जवळपास एक, दोन, तीन आणि चार वेळा खाली आलेले आहे, म्हणजे चार वेळा बाउन्स झालेले आहे ते. सो ही लेवल एक रेझिस्टन्स आहे. सो ह्या लेवलने तुम्हाला बाय न करता डायरेक्टली इथून तुम्हाला सेल करायचं आहे किंवा तुम्ही सपोर्ट लेवलने जी बाय पोझिशन ऑन केली होती ती सेल इथे करायची आहे तुम्हाला. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला आता रेझिस्टन्स आणि सपोर्ट कसे काढायचे आणि कशी तुमची एंट्री एक्झिट प्लॅन करायची आहे ते एकदम सिम्पल भाषेमध्ये मी समजून सांगितले. आता थर्ड अँड मोस्ट इम्पॉर्टंट जी एक्साइटिंग भाग आहे तो म्हणजे ब्रेकआउट. ब्रेकआउटला तुम्ही कशी एंट्री घेणार आहात ते मी आता समजून सांगतोय. जर मार्केटने रेझिस्टन्स तोडला तर तो आणखीन स्ट्रॉंग मूव्ह वरती देऊ शकतोय. इथे तुम्ही बघू शकताय जो आपला निफ्टी फिफ्टीचा सॅम्पल चार्ट आहे, चोवीस हजार सातशे अडतीसच्या आसपास ब्रेकआउट मिळाला आहे आणि त्यानंतर निफ्टीने जवळपास पंचवीस हजार चाळीस पर्यंत गेली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट ह्या ब्रेकआउटला एंट्री घ्यायची नाहीये. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण रेझिस्टन्स लेवलला ब्रेकआउट मिळेल त्याच्या खालची जी ऑर्डर ब्लॉक असेल किंवा जो एफ पी जी असेल तिथे मार्केट जेव्हा पण रिटेस्ट होईल तेव्हा तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. खालचा जो सपोर्ट असणार आहे तो असणार आहे तुमच्यासाठी स्टॉप लॉस आणि वरचा जो रेझिस्टन्स असणार आहे तो असणार आहे तुमच्यासाठी टार्गेट. सो असा ब्रेकआउट तुम्ही जर कॅच केला तर तुम्हाला हेवी प्रॉफिट होण्याची शक्यता फार आहे. तर आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय समजून सांगितलंय मी, सपोर्ट म्हणजे काय, रेझिस्टन्स म्हणजे काय आणि ब्रेकआउटला कशी एंट्री घ्यायची. सिम्पली सपोर्ट म्हणजे बाय करायचे, रेझिस्टन्स म्हणजे सेल करायचे आणि जर ब्रेकआउट मिळाला तर तुम्हाला एक चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्टॉप लॉस शिवाय ट्रेड करू नका, कारण मार्केट नेहमी अनसर्टन असतो. जर हा चार्ट अनालिसिस तुम्हाला क्लिअर झाला असेल तर पुढच्या वेळी ट्रेडिंग करताना हा ट्राय करून बघा. आणि मित्रांनो, मार्केटमध्ये जर टिकायचं असेल तर फक्त लक नाही, नॉलेज प्लस डिसिप्लिन सुद्धा लागतो. अशाच अजून प्रॅक्टिकल ट्रेडिंग स्ट्रॅटेजी शिकायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका.